येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार. त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो. काही हजार वर्षांपूर्वीपासूनच देवस्थान हे राखणदार.
राखणदारा पुढे कोण मोठो नाय.
माझी आजी माका सांगा, कात्रोबाच्या रानात रात्रीचो राखणदार फिरता म्हणा.
आमचा सगळ्यांचा भला करे महाराजा.
तुका हजार वेळा सांगलंय, प्रत्यक्ष यम जरी इलो तरी रात्रीचा घराबाहेर पडायचा नाही म्हणून.
टेंशन तो होगा ना.
अरे जंगल अपने बाप का है.
साहेब येताना एकदम खिसकीला खोपडी काय.
नाही, पण मी तुझ्या काहीच कामाचा नाही.
तुझ्यासारखाच माणूस हवाय मला.
तो करताय सगळं.
कोण?
राखणदार.
तो राखणदार तुमच्या डोक्यात आहे, डोक्यात. जंगलात फक्त जनावर असतात. पण मी आहे ना गांजील आहे, गांजील. एकदा मागे लागलो ना तर सुजवल्याशिवाय थांबत नाही.
अमावस्येच्या रात्री हत्या झालेली असा.
आत्मा नाही, शरीर पण आपल्या बरोबरच आहे. तो देव नाहीये गायब व्हायला.
पण तो देवाचा माणूस आहे. तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल.
Okay. Can you move? Okay, say it again.